लय गरम.
नवऱ्यानं टाकल्या भाकरी जाळून खा काय.
अरे आता ही भाजी आपण काढून घेणार आहे.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो मुरमाठाची भाजी आणण्यासाठी आणि ती भाजी पण घेऊन आलो आहे. तर ती कशी बनवायची तर ते तुम्हाला दाखवायच पाहिजे. तर हा व्हिडिओ ना तुम्ही संपूर्ण बघा रेसिपीचा.
काय निशिते
मा मुरमुठा निश्चित.
मुरमुठा हे आता घरी आणल्या मुरमुठा आणि चालू आहे निसायचा काम. थोडी सापडल्या कारण आता दिवसेंदिवस त्याची झाडा पण कमी होत चालल्या ना, त्याच्यामुळं आता हे मस्त शिजून घ्यायचे ना,
हा.
शिजून घ्यायचे मस्त आणि आपल्याला मस्त त्याची भाजी करायची, एकदम मटणासारखी होणारी भाजी ही. तर मुरमुठा तुम्ही खायला आहे का नाही ते पण कमेंट करून सांगा. ज्यांनी लाईक केलं असेल लाईक करून घ्या सर्वात आधी. मित्रांनो, हे मुरमुठा आहे आणि हे आता घरी आणले आहे मस्त आणि हे मस्त आता आपल्याला निसून घ्यायचे आहे. म्हणजेच अशा पद्धतीने बघा, जे काय नांगे आहे ते मस्तपैकी असं मोकळं करून घ्यायचं आहे. या असं आहे ना, मस्त मोकळं करून घ्यायचं आहे. बायकोचं काम चालू आहे निसायचा. घेतले की निसून मग हो नको कर. काय निशिते
मा मुरमुठा निश्चित.
मुरमुठा हे आता घरी आणल्या मुरमुठा आणि चालू आहे निसायचा काम. थोडी सापडल्या कारण आता दिवसेंदिवस त्याची झाडा पण कमी होत चालल्या ना, त्याच्यामुळं आता हे मस्त शिजून घ्यायचे ना,
हा.
शिजून घ्यायचे मस्त आणि आपल्याला मस्त त्याची भाजी करायची, एकदम मटणासारखी होणारी भाजी ही. तर मुरमुठा तुम्ही खायला आहे का नाही ते पण कमेंट करून सांगा. ज्यांनी लाईक केलं असेल लाईक करून घ्या सर्वात आधी आणि व्हिडिओ पूर्ण बघा बरं का, स्किप करू नका. मित्रांनो, आता जी भाजी आहे ती आता शिजत घालायची आहे. एक तांब्या पाणी घेतला आहे, अजून चूल पेटवायची आहे. मस्त चुलीवर ही भाजी बनवा आपण. आता घाल शिजत मग काय भाजी.
हे काय लगेच घाले ते शिजाया.
हम्म काय आता पाणी धुवून घ्यायची का?
धुवून घ्यायच्या.
हम्म घे धुवून मग काय मस्त. आता कढई इकडं ठेवली, इकडं कढईत काय पाणी घालायचं शिजाय.
हम्म.
एक दोन तांबे घाल पाणी म्हणजे शिजल चांगलं.
जरा निबर आहे भाजी.
शिजून घ्यायचे मस्त कढईत. चला तवर इकडं भाजी धुवून टाकीते का
हम्म. त्यातले पावडर आहे. <laughs> तांबडी तांबडी.
पावडर आहे का त्याला? तर एकदम मस्त मटणासारखी होणारी भाजी ही मुरमुठाची. त्याच्यावर काय असे पावडर होते काय? हम्म
हम्म.
ढवळी ढवळी पावडर पावडर ये पाण्यावर समजत आहे का?
हम्म.
हं
हा ना.
तर खूप मेहनतीची ही भाजी आहे, एकदम मेहनत करून भाजी आणली.
पावडर तर
नाही आता शिजत आलो.
शिजली नाही का ते?
तर याच्यात कढई शिजत करण्यासाठी हे तीन कांदे घेतले आहे, मस्त कापून घ्यायचे आहे. बायको आता इथं मस्त कांदा कापून घेणार आहे. मित्रांनो आता ही भाजी आहे ना ते मस्त शिजली आहे, बघू शकताय. आता ही मस्त गरम गरम आहे आणि आपल्याला त्या मस्त पिळून काढायचं आहे याच्यातलं पाणी मस्त. तर मस्त आपल्याला कांद्यात गरम करायचं आहे. आता ही भाजी तयार करण्यासाठी कांदा पण कापून घेतलेला आहे, इकडं हळद मिरची मीठ घेतलेला आहे आणि आता मस्तपैकी गरम करायचे आहे. इकडं चुलीत तवा पण ठेवला आहे मस्त. आता जाळ तर पेटवायचंच आहे. आता थोडी गार पडली आहे मित्रांनो भाजी, थोडा जास्त त्याच्यातलं गरम पाणी काढून टाकलं, ते थोडं गार पाणी वतलं आहे, कारण लयच गरम आहे ना, हाताने पिळायचे आहे तेव्हा. किती गरम आहे काय माहित. असं पिळून घ्यायचं आहे, त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. शिजले का?
हम्म. हम्म.
तर मस्त शिजले आहे पण अशी दाबली पाहिजे, शिजली माझ्या. तर ही भाजी एकदम भारी लागते बरं का मित्रांनो. चला आता आता ही भाजी मस्तपैकी पिळून घेतलेली आहे आणि आता ही गरम करायची आहे. हे आता मस्त कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्यात गरम करायचा, कांदा टाकायचा पाहिजे ना. मस्त चुलीवर कांदा गरम करून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपण त्याच्यात भाजी ऍड करणार आहे. मस्त कांद्यात तेल टाकून घेतला आहे आणि कांदा गरम करायला सुरुवात केली आहे. इकडं मस्त आता भाजी आहे. हे आता याच्यामध्ये हळद मिरची आणि मीठच घेतलाय, दुसरं काहीच नाही आमच्यात, त्याच्यामुळे एवढ्यातच राम राम, कारण रानातल्या भाज्यांसाठी काही एवढं लागत नाही, गरिबीत मस्त होती भाजी. चला आता ही भाजी असं ऍड करून घ्यायची आहे. ही मस्तपैकी. आता कांदा आणि हे त्यानं सगळंच गरम करून घ्यायचं आहे. आता झालीच तयार काय भाजी, एकदा शिजून घेतली मग भाजी तयार व्हायला वेळच लागत नाही. या अशा पद्धतीने ही मुरमटाचे फुलं, मुरमुटाच्या झाडाची भाजी.
मित्रांनो आता भाजी तयार झालीच आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला भाकर पाहिजे का नको? तर भाकर कर पटापटा. आता मस्त इथं बाजरीची भाकर तयार करायची आहे, कारण बाजरीची भाकरी संग खायची मजाच काय वेगळी बरं का मित्रांनो. कारण अशा रानातल्या भाज्या बाजरीची भाकरी संगच खरी चव लागते मित्रांनो. हे तवा तर तापेल आहेच, त्याच्यामुळे आता काय दोन मिनिटात भाकर तयार डायरेक्ट. जबरदस्त ही भाजी शिजली आहे, आता काढून घ्यायची आहे ताटामध्ये. तर झाल्या आमच्या दोघांच्या वाट्याची भाजी ना, बस दोघांच्या वाट्या झाली. आणि मस्तपैकी भाजी पण लय सापडली नाही ना आम्हाला. आता परत गेल्यानंतर जास्त सापडून आणू, कारण ती भाजी शोधणार शोधायची म्हणजे लयच अवघड काम आहे. ही भाजी तयार झाली आहे, हम्म, मस्त गरमागरम खाणे का मित्रांनो. आता मस्त भाजी शिजली, आता इकडे भाकर चालू आहे, लय गरम.
नवऱ्यानं टाकल्या भाकरी जाळून खा काय चांगलंय भारी कडक करायची.
अरे अरे कडक झाली भाकर मस्त पैकी, काय नाही जळली म्हणजे ती कसं आहे, जळेल भाकर खाल्ले पैसा जो असतो असा आम्ही जुने काळ सांगू, त्याच्यामुळे जळेल भाकर खाणं पण चांगलंच आहे. तसं काय नाही, कडक झाली मस्त. आता नरमानरम करून खावा आपण. आता इकडं तर तयार भाकर जळ जळतच आहे मित्रांनो. तर इकडं ही भाजी मस्त गरमागरम आहे.
फार वाटोळा करून खाणार.
नाही नाही वाटोळा अजिबात नाही. तर आपल्याला भाजी एकदम मस्त तयार झालीच आहे. तेव्हा आता ही भाजी आपण काढून घेणार आहे. तर मटणापेक्षा भारी चव बरं का. मग असेच दोन चार पाकळ्या खाऊन पाहिले आहे त्याच्यामुळे. तर भाकर पण जबरदस्त आहे, तशीच खायचा एक योग आहे. बिना भाकरीची चव आवडली भारी, तर भाकरी सांगू काय चव तर जबरदस्त आहे मित्रांनो. हम्म चला ही भाकर जबरदस्त, एक नंबर भाजी मित्रांनो. तर हेच मुरमुठ्याच्या झाडाची जी काय भाजी आहे, तर मुरमुठाची भाजी एकच नंबर फार. आतापर्यंत भाज्या खाल्ल्या ना त्याच्यातली ही एक नंबर भाजी लागली बरं का मित्रांनो. भाकर जरा. तर मित्रांनो चला आजचा हा व्हिडिओ ना इथं संपवतो. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणखी तुम्हाला रानातल्या वेगवेगळ्या भाज्या पाहिजे तर त्या पण कमेंट करा बरं का. तर धन्यवाद बरं का हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. सगळ्यांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय भारत.